नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
सर्वसामान्यांचे लोकप्रिय नेते आमदार संग्राम जगताप यांचे भव्य सत्कार समारंभ संपन्न. अहिल्यानगर शहरातील लोकप्रिय नेते आमदार संग्राम जगताप यांचे पद्मशाली पंच कमिटी समाज व श्री मार्कंडेय देवस्थान कमिटी वतीनं आमदार संग्रामभैया जगताप यांची तिसऱ्यांदा अहिल्यानगर शहराच्या विधानसभा सदस्यपदी निवड झाल्याबद्दल भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मंगेश गोंटला, नगर आकाशवाणी केंद्राचे राजेंद्र दुसरी, माननीय श्री नगरसेवक प्रकाश एन गंदुल, समाजाचे अध्यक्ष श्रीनिवास बोज्जा व देवस्थान कमिटीचे अध्यक्ष गणेश विद्ये व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना आयोजित संग्राम जगताप म्हणाले, पद्मशाली समाज नगर शहरात मोठ्या प्रमाणात आहे. समाजातील तरुण आता उच्च पदावर काम करीत आहेत. समाजातील बहुतांशी महिला विडी काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. सध्या विडी व्यवसायावर संकट आलं असून महिलांना इतर गृहउद्योग करण्यासाठी नक्कीच मदत करणार असल्याचे आश्वासन दिलं. समाजाच्या वतीनं नुकतेच निवृत्त झालेले येवला येथील स्थायिक सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश गोंटला यांची अहिल्यानगर शहरातील तोफखाना पोलीस स्टेशन येथे नेमणूक झाली व आकाशवाणी येथील प्रमुख राजेंद्र दासरी हे निवृत्त होत असल्याने त्यांचाही समाजाच्या वतीनं आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पद्मशाली समाजातील सामाजिक कार्यकर्ते रवी दड्डी, नल्ला महाराज, गणेश यनगंदुल, ॲडव्होकेट राजू गाली, ॲडव्होकेट शुभम अलंदास, विनोद बोगा यांनी आपले आभार मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश बुरा यांनी केलं तर आभार अमित बुरा यांनी मानले. यावेळी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी त्रिलेश यनगंदुल, अभिजित चिप्पा, प्रवीण अनमल, पुरुषोत्तम सब्बन, सागर सब्बन, अंबादास गोटीपामुल, गणेश चिट्टा, इंजिनियर अजय गरुड, शरद मडूर, कुमार आडेप, राजेंद्र इगे, धनंजय यंगुपटला, रितेश अनमोल आदींनी परिश्रम घेतलं.
मी ॲज AP आहे, असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर पदावर आहे. माझी समाज बांधवांना फक्त विनंती राहील की आपलं कोणतंही काम असावं, आपण आवर्जून हक्काने माझ्याकडे यावं. आपल्या समस्या सोडवण्याचा मी 100% प्रयत्न करेल. बाकी आपण जे आज मला जे बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी बोज्जा सरांचं आणि सन्मान्य व्यासपीठ यांचं आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय मार्कंडेय, जय.
पण जर आपण समाजासाठी आपल्या समाजातील प्रत्येक घटकाला काहीतरी मदत होईल या उद्देशाने जर आपण लघु उद्योग सुरू केले किंवा हॉस्पिटल सुरू केलं किंवा ब्लड हॉस्पिटल चालू केलं तर आपल्याला फार मोठी संधी समाजाची सेवा करायला मिळेल. आणि यासाठी भैयांनी पण मागं आम्हाला सांगितलं की बाबा तुम्ही आम्हाला सत्कार करता, अनेक कार्यक्रमाला बोलवता, परंतु आम्हाला कधी मागणी तुम्ही समाजाच्या वतीने कधी केली नाही. म्हणून मी आज भैयांना सांगू इच्छितो की बाबा भैया, जसं इतर समाजांना पण आपण या अहमदनगर शहरात जागा दिली त्याप्रमाणे जर 2 एकर, 3 एकर, 1 एकर जर अशी जागा जर समाजाला जर दिली तर त्या जागेमध्ये नक्कीच आपण एखादं भव्य दिव्य असं लघु उद्योग म्हणा किंवा हॉस्पिटल म्हणा किंवा ब्लड बँक म्हणा असं आपण करण्याचं नियोजन हे तुमच्या सहकार्यानेच आम्ही या ठिकाणी करू इच्छितो. तर एवढंच मी या ठिकाणी प्रास्ताविक बोलतो. जय मार्कंडे.
श्री अध्यक्ष नवनिर्वाचित बंडूभाऊ विद्येसाहेब, श्री पद्मशाली ज्ञाती समाज अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, फटाका असोसिएशनचे अध्यक्ष श्रीनाथजी बोज्जा साहेब, तसेच कोणाचं नाव राहून गेलं असेल तर क्षमस्व, पंच कमिटी आणि मार्कंड मंदिर देवस्थानचे सर्व पदाधिकारी या सगळ्यांचे आजच्या कार्यक्रमात हार्दिक स्वागत. आज आपण हा जो कार्यक्रम घेतलेला आहे, जी सत्कार मूर्ती आहे संग्राम भैया, आज आपल्याला इथं उपस्थित सर्वांना माहीत असेल संग्राम भैया जगताप यांची तिसरी टर्म आहे. या तिसऱ्या टर्ममध्ये ते भव्य मताने निवडून आलेले आहेत. नवनिर्वाचित तिसरी टर्म संग्राम भैया आणि आपलं समाज पद्मशाली हे एक नातं जोडलेलं आहे. ते कसं, पहिल्या टर्मपासून तर आतापर्यंत आपल्या समाजातील कोणीही व्यक्ती गेलं, डायरेक्ट गेलं, भेटले, बोलले, त्यांच्याशी फोनवर बोलले, त्यांचं काही काम असेल, अडचण असेल, ॲडमिशन असेल, दवाखाना असेल, आर्थिक मदत असेल, मुख्यमंत्री सहाय्य निधी असेल, ही सर्व कामे भैयाने विलंब न लावता लगेच कामं केलेली आहेत. सर्वात महत्त्वाचं आपल्याला माहिती आहे, आपले श्री मार्कंडेय मंदिर देवस्थान, आपले कुलदैवत श्री मार्कंडेय महामुनी, आपले श्रद्धास्थान.
व्यापारी, उद्योग, शिकलेले लोक जे आहेत ते समाजात कुठेतरी पुढे यायला पाहिजे म्हणून बरेच वर्षापासून प्रयत्न करत होतो. मागच्या वर्षी आम्ही 50 लोक एकत्र येऊन समाजाचं काम करण्यासाठी अगोदर मंदिराची अवस्था वगैरे जी आहे, मंदिराचा बराच सभा मंडप वगैरे पडलेला होता, मंदिर बांधण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो होतो. निवड झाली त्या पहिल्याच दिवशी तुम्ही आमचा सगळ्यांचा मान सन्मान केला, 50 जणांना आम्हाला बोलून सत्कार केला आणि आमची समाजाची जबाबदारी तुम्ही वाढवली. त्या गोष्टीला बरोबर आज एक वर्ष झालं, आमदार होऊन तिसऱ्यांदा मग आम्ही तुमचा सत्कार करतो, हा आनंद आम्हाला आज विशेष आनंद वाटतो. समाजामध्ये काम करताना तुम्ही आमदार म्हणून तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक जण समाजामध्ये व्यापारी असेल, उद्योगपती असतील, सगळे ह्या कार्याला समाज कामाला कोणी पुढे येत नाही पाहिजे साहेब. सगळ्यांना बळजबरी तयार करून आपण समाजाचं काम करू, मंदिराची अवस्था काय आहे काय असं म्हणून सगळ्यांना आपण एकत्र करून आम्ही समाजाचं काम चालू केलं. वेळोवेळी तुमचा सल्ला घेतला आणि त्याप्रमाणे आम्ही 2-3 महिन्यात चांगल्या पद्धतीने साधू संतांना बोलून, आपल्या हस्ते समाज बांधवांना बोलून 3 दिवसाचा कार्यक्रम साधारणतः 9, 10 आणि 11 मे 23ला आम्ही भूमिपूजनाचा मोठा कार्यक्रम केलेला आहे. मंदिर बांधणं हा उद्देश होता. मंदिर भव्य दिव्य व्हायला पाहिजे, जसं आपलं ग्रामदैवत विशाल गणपती मंदिर, त्याचप्रमाणे आमचं मार्कंडे मंदिर ग्रामदैवत व्हायला पाहिजे असं तुम्ही आपण सांगितले. त्याप्रमाणे आम्ही तयारी चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आम्ही भूमिपूजन झाल्यावर आमच्या समाज बांधवांनी काहीतरी मंदिर बांधण्यासाठी ते पुढे आलेले आहेत, ही चांगली गोष्ट आहे. म्हणून आम्ही त्यांनी आता 1 जानेवारीला तुमच्या आपल्याच हस्ते पूजा करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात केलेली आहे. आता ह्या 50 जणांमध्ये आम्ही सगळे डॉक्टर असतील, वकील असतील, इंजिनियर असतील, नवीन टीम आमची आल्यामुळं भाऊ वर्षभरात आम्ही एकत्र दर महिन्याला एकत्र येतो भैयासाहेब. तर आम्हाला असं कळालं की भाऊ समाजामध्ये काम करण्यासाठी खूप काही आहे. म्हणजे मंदिर तर ठीक आहे, मंदिर व्हायला पाहिजे 100%, त्याबद्दल काही दुमत, पण काम करण्यासाठी खूप काही आहे. भाऊ काय करायला पाहिजे? मुलं शिकली, मुली शिकली, सगळे सोयरीक जाण्यासाठी सगळं होतंय, पण नंतर हे टिकवण्यासाठी आहे ना भैयासाहेब, त्याला कुठं काही आता हे राहिलेलं नाहीये. म्हणजे लग्न होतात, महिना 2 महिने 4 महिने वादावादी चालू झाली. पूर्वी कोर्टामध्ये म्हणजे आजच्या नगरची जर परिस्थिती पाहिली भैयासाहेब तर फॅमिली कोर्ट जे आहेत ना, 1 किंवा 2 जज असायचे, आता एक 5-5 7-7 जज आहेत. म्हणजे हा प्रमाण जे आहे हे खूप वाढलं आहे. पूर्वी आमचं असं होतं की समाजाचे पंच जे आहेत हे बसून घरगुती वाद असतील, कौटुंबिक वाद असतील, हे पूर्वी बसून पंचांना अधिकार ते मिटवत होते. आता तसं काय राहिलेलं नाही पंच कमिटीमुळे. पण आम्ही असा एक निर्णय घेतला, आमच्या समाजाचे जे वकील आहेत या सगळ्या वकिलांशी आम्ही चर्चा करून भैयासाहेब आम्ही एक कमिटी नेमतोय ह्या 15 दिवसात. आणि ते कमिटीचा उद्देश असा आहे की घरगुती कुठलाही वाद असेल, घरातला वाद असेल, जे काय आहे, तर शनिवार रविवारी हे कमिटीतले आमचे जे लोक असतील, वकील लोक, हे एकत्र बसून त्यांना चांगल्या पद्धतीने कायदेशीर सल्ला देतील, समुपदेशन करतील. बाबा वाद घालून कोर्ट कचेऱ्या करून ह्यातून निष्पन्न काय होणार नाही ना. तर समाजाचं भांडण असेल काय, आणि हे सगळं सल्ला आम्ही मोफत देणार आहे. पण त्यांना तिथं मग त्याच्यामध्ये कायदेशीर सल्ला देऊन पुढं काय आहे काय नाही सगळं असं एक आम्ही एक समोर कमिटी नेमतोय. दुसरं भैयासाहेब असं आहे की समाजामध्ये काम करताना बरेच महिला आमचे जे आहे, महिला भगिनी, त्यांचा बिडी उद्योग आता जवळजवळ बंद होण्याच्या मार्गावर आलेला आहे. तर फूड लाईन खूप मोठी आहे. जसं आम्ही पाहिलं चितळे, काका हलवेवाला जे किंवा बाहेरचे पापड वगैरे जे आहेत आपण पाहतो, हे बाहेर कामं देतात बाहेर. तर आमचं एक लक्षात आलेलं आहे की आपण आपल्या समाजातल्या महिलांना, भगिनींना की अशा पद्धतीने जर काही उद्योग जर आपण सुरू करून दिले तर एक चांगल्या पद्धतीने एक त्यांचे उपयोगी एक साधन होईल आणि त्यांना एक चांगला एक मार्ग सापडेल. मुलांना आहे ना, गरीब, बऱ्यापैकी गरीब मुलांना की मार्ग सापडत नाही की आपण काय करायला पाहिजे. तर त्यांच्या मार्गदर्शनासाठी आज आम्ही जी 100 लोक सिलेक्टेड बोलेल समाजातले, बस CA, doctor, हे अधिकारी लोक आहेत. आम्हाला असं म्हणणं आहे की ह्या अधिकारी लोकांनी ह्यांनी आता समाजामध्ये येऊन थोडं समाजाला मार्गदर्शन करायला पाहिजे, जेणेकरून पुढं हे होईल. काय झालं भैयासाहेब की डॉक्टर साहेबांचा मुलगा शिकलेले मुलंच पुढे चाललेले, पण आज आमच्या कापड बाजारात काम करणारा जो वर्ग आहे तोही आज जर इंजिनियर व्हायचं असेल एखाद्या मुलाला आणि त्याला जर 5 लाख रुपये खर्च असेल तर आई वडील म्हणतात आपल्या ऐपत नाही, तू करू नको. बरेच मुलं आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं आज थांबलेले आहेत, त्यांना योग्य मार्गदर्शन नाही. हो, शासनाच्या काय फॅसिलिटी आहेत, कुठून मिळतंय कर्ज, कसं काय, त्यांना काही हे माहीत नाही. म्हणून हे सुद्धा ह्याच्यासाठी एक दर महिन्याला किंवा आम्ही एक असं शिबिर भरायचं आपल्या एक आमच्या ह्याच्यात आहे भैयासाहेब डॉक्टर. दुसरी गोष्ट भैयासाहेब की मागच्या वर्षीपासनं तुमची आमची भेट झाल्यापासून, तुम्ही आमचा सत्कार केल्यापासून आपल्या बऱ्याच वेळा चर्चा झालेली आहे, तुम्ही आमच्या पाठीशी उभे आहात. तर आमचं एकच म्हणणं आहे की ह्याच्यासाठी आम्हाला जागेची उपलब्धता, जागाही लागणार आहे, शासनाकडनं मदत आहे, जे काय असेल तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहून समाजाला आता चांगल्या उंचीवर हे करण्यासाठी तुम्ही आम्हाला मदत 100% करणारच आहात असं मी हे करतो. आणि आम्हाला लवकरात लवकर तुम्ही जागा, समाजासाठी जागा उपलब्ध करून गृहउद्योगाला काही मदत करता येईल का, काही तुमच्या काही कल्पना असतील तर काय असेल तर तुम्ही आम्हाला सुचवावं आणि थोडं समाजाचा आमचा जो स्तर आहे तो उंचावा आहे यासाठी प्रयत्न करा अशी ही माझी विनंती आहे.
नाना पंचांग ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं असे गणेशजी विद्ये साहेब, सभागृहामध्ये सर्वच समाजाचे अतिथीगण, फार नाम उल्लेख करत आपला वेळ घेणार नाही, कारण की 7 वाजल्यापासून आपण सगळेजण उपस्थित झालेले आहेत. बरेच लोक जाऊन येऊन 2-3 वेळा जाऊन आले. पण मी पहिल्यांदा प्रथमतः कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच आपली दिलगिरी व्यक्त करतो, कारण की आम्ही 5-5:30ला ते गोशाळेचं उद्घाटन होतं, तिकडे गेलो. समाजाच्या वतीने सत्काराचा कार्यक्रम सिंधू मंगला तिथे गेलो. तिकडनं आपल्या एक दर बुधवारी तिथं आरतीचा कार्यक्रम सुरू करायचा होता, त्यांना सुरुवात माझ्या हस्ते करायची होती, त्या कार्यक्रमात गेलो. तिथेही सत्कार आयोजित करण्यात आला, तिथेही भाषणं मनोगत होती. आणि आता आपला कार्यक्रम त्याच्यानंतर अजूनही पुढे जाणार आहे, मग थोडा उशीर झाला. पण आपण सगळे मंडळी जी आपली समाजातली करती माणसं आहेत ते सगळे आपण तुम्ही उपस्थित आहेत. आताच आपण सत्कार केल्याबद्दल प्रथमतः आपले सर्व या देवस्थानचे असतील, या विश्वस्त मंडळाचे सर्व पदाधिकाऱ्यांचे आपण जो सत्कार केला त्याबद्दल आपले अंतःकरणापासून उपस्थित सर्व मान्यवरांचे मनापासून आभार व्यक्त करतो. कारण की फक्त सत्कार केला म्हणूनच नाही, कारण की तुम्ही मतदान केलं, मतदानाला बाहेर पडले, ते महत्त्वाचं असतं. आणि एक बुरा सर माग आहे, एक अमित सर बुरा माग आहे, पुढे आहे, समोर आहे, सगळी झोकून देऊन काम करत होते. आणि बऱ्याच लोकांचा तो विषयही नसतो, पण बऱ्याच लोकांनी म्हणजे काही कुठल्याही प्रकारचं म्हणजे राजकीय अंग नसताना फक्त आपल्या परिचित माणूस आहे, आपला माणूस आहे, अशा प्रकारची एक भावना बऱ्याच लोकांच्या मनामध्ये ते सातत्याने फिरत होते. आणि म्हणून आज कुठेतरी हा जो निवडणूकमध्ये मोठ्या फरकांचा विजय झाला आहे, तुमच्या सगळ्यांचं याच्या मागं एक मोठी कष्ट आहे, त्यामुळे तुमच्या मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आपण जसं आत्ता विद्यासाहेबांनी सविस्तर भावना मांडली की ज्यावेळेला एक वर्षा दीड वर्षापूर्वीच समाजाची कमिटी झाली आणि झाल्यानंतर पहिला सत्कार मी आयोजित केला होता, त्याच्याकरता आपण सगळेजण जमलेलो होतो. आणि त्या सत्काराच्या वेळेला देखील आपला विषय झाला की आता पुढं एक दिशा असली पाहिजे, की आता काळ बदलत चाललेला आहे, आता स्पर्धेचं युग आलेलं आहे आणि स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला आपली अगदी लहान मुलांपासून तर आपलं प्लॅनिंग पाहिजे की पुढचं भविष्य यांचं काय असलं पाहिजे आणि त्याच्याकरता काय नियोजन केलं पाहिजे. आणि समाजाची एक वैचारिक बैठक ही देखील तितकं असणं फार गरजेचं असतं. आणि म्हणून त्याच्याकरता देखील आपली त्यावेळेला सुरुवात झाल्यानंतर ती चर्चा झाली होती आणि मग त्या दिशेने आपण काम सुरू केलं. नंतर आपण सांगितल्याप्रमाणे विद्यासाहेब थोडं आता हे म्हणले आम्ही मंदिर करतो, ते म्हणलं आम्ही मंदिर करतो, आणि ह्या सगळ्या विषयामध्ये समाज कुठं भरकटता कामा नये अशा प्रकारची भूमिका आता तुम्ही आता मनोगतामध्ये तुम्ही व्यक्त केली आहे. वस्तुस्थिती आहे. तुमच्या समाजात किंवा एखाद्या विषयात नाही, प्रत्येक ठिकाणी कुठेही जा, ते हिंदीत म्हण आहे की गाव बसाने के लुटेरे आ गए.
तसं एक प्रत्येक क्षेत्रामध्ये काय असतं की कुठंतरी कोणीतरी एक वेगळ्या विचाराचे लोक असतात की काहीतरी दिशाभूल करत असतात. त्यामुळे फार तुम्ही त्याची चिंता न करता कुणीतरी काहीतरी विषय पुढे घेत आहे त्यांना करू द्या. तुम्ही आता जे सांगितलं समाजाची नवीन जागा घ्यायची, नवीन काहीतरी करायचं, पुढच्या दृष्टिकोनातून पावलं टाकायची, ती समाजाला कुठंतरी एक चांगली दिशा देण्याचं कर्तव्य तुम्ही जे आज पुढाकार घेताय आणि जे मनाचं तुम्ही मोठेपण दाखवलं त्याबद्दल मी तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की कुठेतरी आज चांगल्या विचारांना, कारण की आज पाहतो की आपण बरीच लोकं अशी आहेत की करायचं तर बरंच असतं पण सुरुवातच कुठून करावं हे कळत नसतं. आणि म्हणून आज तुम्ही त्या पद्धतीने आपल्याला सुरुवात करायची. तुम्ही आज सांगितलं की महिलांच्या बाबतीमध्ये आपल्याला निर्णय घ्यायचा की कारण आता बिडीचा व्यवसाय हा अडचणीमध्ये येत चालला, दिवसेंदिवस उद्याच्या काळामध्ये तो व्यवसाय जर बंद झाला तर अनेक जणांची उपासमारीची वेळ येऊ शकते. तुम्हाला सांगतो त्या बाबतीमधला आपण लवकरच निर्णय घेऊ आणि त्या महिला कुठेही बेरोजगार होणार नाही याची जबाबदारी तुम्हाला सांगतो माझ्यावरती आहे. तुम्ही त्याची काळजी करू नका. त्याचा आराखडा आहे तुम्हाला सांगतो. उदाहरणार्थ 100 रुपये मिळत असतील तर तिला त्याच्यावर 1 रुपया तरी मिळेल एवढी व्यवस्था मी करतो, तुम्ही त्याची काळजी करू नका. 99 नाही होऊन देणार पण 101 करून देईल, तुम्ही ती काळजी करू नका. कारण की जसं मी सांगितलं आपल्या भूमिपूजनाला ज्यावेळेला आपण भूमिपूजन केलं त्यावेळेला मी सांगितलं होतं की ह्या समाजाला फार आपल्या नगरमध्ये मोठा इतिहास आहे तुमचा. आणि जे गणपती मंदिर तुम्ही सांगितलं ग्रामदैवताचा दुसरा ग्रामदैवत आपलं आहेच मार्कंड आहे, कारण की ही वस्तुस्थिती आहे. आणि ते मंदिर सुद्धा तुम्ही जर पाहिलं तर इतकं पुरातन आहे, इतकं जुनं आहे की कारण ज्यावेळेस आपल्या सगळ्या पूर्वज मंडळी असतील त्यांनी उभारला असेल त्यावेळेस तर पैसे नसतील कोणाकडे, कारागिरी नसतील, स्वतःच लोकांनी केलं असणार आहे, पण तरी ते आज इतक्या वर्ष ते उभा राहिलं, आजही उभा आहे. आणि म्हणून तशा प्रकारे सगळा समाज पुढे नेण्याचं काम, पुढची जबाबदारी आपल्या सर्वांवरती आहे. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की आपल्याला कुठेतरी वेगळ्या ठिकाणी काही करू नका, आपल्याला कशा पद्धतीने काय करायचं आणि त्यामुळे आता समाजाकरता काय काय करायचं, कशा प्रकारची आपली दिशा असली पाहिजे याच्याकरता तुम्ही निर्णय घेण्याचं काम करा. पुढची पिढी कशा प्रकारे घडवायची, महिलांचा तुम्ही विषय सांगितला त्याचा आपण लवकरच निर्णय करू, महिलांच्या हाताला काम देऊ. दुसऱ्या तरुणाच्या दृष्टिकोनातून आपल्याला अजून ध्येय धोरणं आखली पाहिजेत, कशा प्रकारे पुढे जायचं. तुम्ही सांगितलं जुन्या काळात पंच कमिटी असायची, ही वस्तुस्थिती आहे. पूर्वी वडीलधाऱ्या माणसाने एखादा निर्णय सांगितला की कुठलाही व्यक्ती असला की त्याला ऐकावं लागायचं, पण आज तुम्हाला सांगतो की कुठल्याही वडीलधाऱ्या माणसाचं घरातसुद्धा कुटुंबातसुद्धा कुणी काही आजकाल पिढी काही काही लोकं ऐकत नाहीत, दुर्दैव आहे. पण त्याच्याकरता आपल्याला संस्काराची जोड देणं तितकं गरजेचं आहे. कारण की हे कशामुळे घडतं आहे की संस्कार कुठेतरी चुकतात. आज प्रत्येकाला वाटतं की मी एखादं काही त्याला चांगले मार्क मिळाले किंवा एखादा काही चांगली नोकरी लागली, त्याला चांगला मोठा पगाराचं पॅकेज मिळालं की त्याला वाटतं आता मला कोणाची गरज नाही. त्याला वाटतं मी सांगाल तरच कुटुंब चाललं पाहिजे, मी सांगाल तेच निर्णय झाला पाहिजे, अशा प्रकारचे. पण वडीलधारी माणसांकडं जी अनुभवाची शिदोरी असती, की जे अनुभव तो कुठेही जगात विकत मिळत नाही, तो कुठे शिक्षणात नसतो, तर तो अनुभव वडीलधारी माणसाकडे असतो, आपल्यापेक्षा मोठ्या माणसाकडे असतो. आणि म्हणून ती अनुभवाची शिदोरी असणाऱ्या माणसाशी कधी कधी नाही काय केलं तर सल्ला मसलत तरी केली पाहिजे. निर्णय काय घ्यायचा शेवटी चांगलं होईल वाईट होईल त्याचाच होणार आहे, पण सल्ला मसलत त्या वडीलधारी माणसाची आपण प्रत्येकाने करणं गरजेचं असतं. आजकाल अनेक लोक असे आहेत, त्याचा छोटा एखाद्या व्यवसायामध्ये थोडं जरा त्याला ग्रीप मिळाली तर त्याला वाटतं की मी याच्यातला फार मास्टर झालो, मला काय कोणाची काही मार्गदर्शनाची गरज राहील, असं बऱ्याच लोकांना वाटत असतं. एखाद्याला काही थोडं यश मिळालं की ते भारावून जातो, बरोबर एकदम रुळून जातो, त्याला वाटतं आता काहीच गरज नाही कोणाची. पण हे असं काहीतरी एखादा प्रसंग येतो की होत्याचं नव्हतं होऊन जातं आणि मग त्याला लक्षात येतं की आपल्याला कुठेतरी ते लोकं सांगत होते, ऐकत होते, आपण ऐकलं नाही, अनेक लोकं सांगणारे होते. तर तशा प्रकारच्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला ही संस्काराची जोड या प्रत्येक कामामध्ये आपल्याला देणं आवश्यक झालेलं आहे. पण संस्कार जर दिले तर ते लोक कुटुंबाशी जोडले राहतील, आपल्या आई वडिलांशी जोडले राहतील आणि आई वडिलांच्या वयाच्या माणसांचा कुठेतरी प्रत्येक व्यक्ती विचार करेल. आणि म्हणून ही संस्काराची शिदोरी ही आपल्याला प्रत्येक कामामध्ये तरी अशी जोड देणं गरजेचं निर्माण झालेलं आहे. तुम्ही जर सांगितलं कुटुंब जुळण्यापासून तर उद्याच्या काळातलं भविष्य काय असणार आहे याच्यावर देखील आपल्याला काम करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून ते आपण सर्वजण मिळून तुम्ही जागा निर्माण करण्यापासून जे जे काय तुम्ही संकल्पना मांडताल त्याच्यावरती आपण निश्चित रूपाने करत जाऊ. याच्यामध्ये जसं आता आपण पाहतो की कुठेतरी एक जरी नाही म्हटलं, पंच कमिटी जरी नाही म्हटलं तरी एक कमिटी असणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक वेळेला प्रत्येकजण उपस्थित असतो असंही नसतं मोटर साहेब. त्यामुळे आपल्याला कुठेतरी याच्यामध्ये एक कमिटी 5 लोकांची 10 लोकांची करणं आणि बाकीच्या लोकांचा सहयोग हा देखील.
अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.